तर मंडळी, जेव्हा आपल्या जवळचीच व्यक्ती आपली किंमत करत नाही तेव्हा फक्त या तीन गोष्टी करा. होय मंडळी, या तीन गोष्टी केल्यास त्यांना आपली किंमत कळेल. तर आपण ज्याच्यावर जीवापाड प्रेम करतो त्याने जर आपल्याला दुर्लक्षित केले तर आपले मन खूपच दुखावले जाते आणि मग आपल्याला कळून चुकते की समोरच्याला आपली काही गरज नाही किंवा आपल्याला सगळ्यात जास्त त्रास होतो. तर अशा वेळी त्या व्यक्तीबरोबर अशा तीन गोष्टी करून पहा. एक, त्या व्यक्तीबरोबर भांडत बसू नका. ती व्यक्ती तुम्हाला महत्त्व देत नाही या विषयावर तर अजिबात भाष्य करू नका. त्याला आपली गरज नाही तर आपण त्याला जबरदस्ती करू शकत नाही आणि त्याला गरज असेल तर ते आपल्या जवळ नक्कीच येणार. ती व्यक्ती आपल्यासाठी वेळ नक्कीच काढणार. आपल्यावर प्रेम करणाऱ्या हक्काच्या व्यक्तींबरोबर भांडणं योग्य आहे, पण ती व्यक्ती सातत्याने आपल्याला Ignore करत असेल तर अशा व्यक्तींसोबत आपली मानसिक शक्ती वाया घालवण्यात काहीच अर्थ नसतो. कारण आपण कोणाला जबरदस्ती करू शकत नाही, भले ते आपले कितीही महत्त्वाचे किंवा जवळचे असे ना का. त्या बदल्यात तुमचा वेळ तुमच्या प्रगतीवर केंद्रित करा. मन कुठेतरी दुसरीकडे गुंतवून ठेवा. एखाद्या छंदात, भक्तीत तुम्ही तुमचे मन गुंतवू शकता. दोन, शांत राहा. जेव्हा तुम्हाला जाणवेल की समोरच्या व्यक्तीला तुमची गरज नाही हे जेव्हा तुम्हाला पूर्णपणे कळेल तेव्हा त्याच्या आयुष्यातून तुम्ही हळूहळू बाजूला व्हायला सुरुवात करा. हे खूपच कठीण आहे, परंतु हे तुम्हाला करावेच लागेल. त्याशिवाय तुमचा आत्मसन्मान जिवंत राहणार नाही. कधीकधी शांत राहणं हेही सर्वात मोठे उत्तम उपाय असतो आणि हीच आपली शांतता समोरच्याला सगळ्यात जास्त त्रास देते, तोडते. स्वार्थी लोकांना शांत राहून उत्तर देणे म्हणजे सर्वात बेस्ट उपाय आहे. तीन, त्या व्यक्तीसाठी नेहमी हजर राहू नका. जेव्हा तुम्ही एखाद्यासाठी सतत हजर असता तेव्हा आपसूक तुमचे महत्त्व कमी होतं. जी व्यक्ती तुम्हाला गरज असताना हजर नसते अशा व्यक्तीसाठी हजर राहणं बंद करा. समोरच्याला तुमची किंमत कमी जाणू द्या, तेव्हा त्यांना महत्त्व समजेल. तर मंडळी, विचार आवडले असतील तर कमेंट नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला Subscribe करूनच जा. मंडळी, बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. श्री स्वामी समर्थ.